नमस्कार. mulank 7 असलेल्या व्यक्तींचं दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं असेल याबद्दलच जाणून घेणार आहोत. mulank 7 हा केतू ग्रहाशी संबंधित मानला जातो. सात mulank म्हणजे अशा व्यक्ती ज्यांचा जन्म सात, सोळा किंवा पंचवीस तारखेला झाला आहे. ह्या व्यक्ती विश्लेषणक्षम, शांत आणि आध्यात्मिक विचाराच्या असतात. या व्यक्ती बुद्धिमान, आत्मचिंतन करणाऱ्या आणि नवीन गोष्टी शोधण्याची आवड असणाऱ्या असू शकतात. दोन हजार पंचवीस हे वर्ष mulank 7 असलेल्या व्यक्तींसाठी कोणत्या नवीन संधी, आव्हानं आणि यश घेऊन येणार आहे हेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. अंकशास्त्रातील गणित दर्शवतात की mulank 7 साठी दोन हजार पंचवीस या वर्षी जीवनाच्या अनेक क्षेत्रांमध्ये चढ उतार पाहायला मिळू शकतात. आर्थिक लाभ मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतील. शिवाय ज्यांना वाहन किंवा घर घ्यायचं आहे त्यांना यश मिळेल, पण या बाबतीत अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. विद्यार्थ्यांनी त्यांचा अभ्यास आणि उद्दिष्टांप्रती गंभीर असणं आवश्यक आहे. यावर्षी आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. शिवाय या काळामध्ये तुम्हाला आरोग्याशी संबंधित अनेक समस्या असू शकतात. करिअरच्या आणि व्यवसायाच्या बाबतीत बोलायचं झालं तर दोन हजार पंचवीसमध्ये mulank 7 असणाऱ्या व्यक्तींसाठी करिअरमध्ये नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. विशेषतः संशोधन, लेखन, तंत्रज्ञान किंवा आध्यात्मिक क्षेत्रात प्रगती होण्याची शक्यता आहे. स्वतःच्या निर्णयावर विश्वास ठेवावा आणि नवीन कौशल्य आत्मसात करावी. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर हे वर्ष आर्थिक स्थैर्याचं असेल, पण खर्च आणि गुंतवणूक जपून करावी. कोणत्याही मोठ्या आर्थिक निर्णयासाठी योग्य सल्ला घ्यावा. याही व्यतिरिक्त नातेसंबंधाबद्दल बोलायचं झालं तर दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही नातेसंबंधांमध्ये अधिक समजूतदारपणा दाखवाल. जवळच्या व्यक्तीशी संवाद साधावा आणि त्याचा आधार घ्यावा. वैवाहिक जीवनासाठी हे वर्ष शुभ असेल. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर ध्यान आणि नियमित व्यायाम तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. मानसिक शांतता मिळवण्यासाठी ध्यान करणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे ध्यानधारणा आणि आध्यात्मिक अभ्यास तुमचं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य सुधारू शकेल. मात्र मोठे निर्णय घेताना घाई न करता काळजीपूर्वक विचार करावा. दोन हजार पंचवीस हे वर्ष आपल्यासाठी आत्मविकास आणि यशाचं असेल. जर आपण संयमानं आणि समजूतदारपणे निर्णय घेतले तर नक्कीच यावर्षी तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकतं. आता जानेवारी ते डिसेंबर या महिन्यात काय आणि कोणत्या गोष्टी घडू शकतात? तर जानेवारीमध्ये वर्षाची सुरुवात सकारात्मक ऊर्जा आणि नवीन संधींनी झालीच आहे.
मानसिक शांतीसाठी ध्यानधारणा आणि स्वसंवर्धनावर लक्ष केंद्रित करावं. फेब्रुवारीमध्ये नातेसंबंध आणि वैयक्तिक आयुष्यात सकारात्मक बदल दिसून येतील. आर्थिक नियोजनासाठी हा महिना महत्त्वाचा ठरू शकेल. मार्चमध्ये कामाच्या ठिकाणी तुमचं कौशल्य ओळखलं जाईल. नवीन जबाबदाऱ्या सुद्धा येऊ शकतात, त्यामुळे आत्मविश्वासही वाढू शकेल. एप्रिल महिना कसा असेल तर प्रवासासाठी किंवा नवीन प्रकल्पासाठी हा महिना चांगला असेल, मात्र खर्च जपून करावे आणि आरोग्याची काळजी घ्यावी. मे महिन्यात तुम्हाला मित्र आणि कुटुंबियांसोबत वेळ घालवायला मिळेल. काही जुन्या समस्या सोडण्याची संधी मिळेल. आर्थिक गुंतवणुकीसाठी काळजीपूर्वक निर्णय मात्र घ्यावेत. जून महिन्यात कामात थोडासा ताण जाणवेल, पण तुमच्या संयमानं आणि हुशारीनं परिस्थिती हाताळू शकाल. स्वतःवर विश्वास ठेवावा. जुलै महिन्यात आध्यात्मिक अभ्यास किंवा नवीन शिक्षण घेतल्यानं सकारात्मक बदल दिसू शकतील. आरोग्य सुधारण्यासाठी व्यायामावर लक्ष केंद्रित करावं. ऑगस्टमध्ये तुमचं मेहनतीचं फळ मिळण्याचा काळ आहे. आर्थिक दृष्टिकोनानं महत्त्वाच्या संधीही मिळतील. सामाजिक सन्मान वाढेल. सप्टेंबरमध्ये नातेसंबंध सुधारण्यासाठी वेळ द्यावा लागेल. कामात मनापासून मेहनत घेतल्यास यश नक्की मिळू शकतं. ऑक्टोबरमध्ये नवीन जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागतील. कामात यश मिळेल, पण मानसिक ताण टाळण्यासाठी विश्रांती घेणं गरजेचं आहे. नोव्हेंबरमध्ये नवीन योजना आखण्यासाठी चांगला महिना आहे. आर्थिक दृष्टिकोनानं प्रगती होण्याची शक्यता आहे. डिसेंबर महिना हा वर्षाचा शेवट आहे, त्यामुळे शांतता आणि समाधानानं डिसेंबर महिना जाईल. संपूर्ण वर्षभरात केलेल्या मेहनतीचं फळ तुम्हाला डिसेंबर महिन्यात मिळू शकेल. मात्र मानसिक शांतता आणि स्थैर्य मिळवण्यासाठी ध्यानधारणा हा महत्त्वाचा उपाय सांगितला गेलाय. प्रत्येक महिन्यात आर्थिक आणि वैयक्तिक जीवन संतुलित ठेवण्याचा प्रयत्न करावा. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी आत्मविकासाचं नक्कीच असेल. आता mulank 7 असलेल्या व्यक्तींनी दोन हजार पंचवीसमध्ये काय करावं आणि काय करू नये, तर आधी सांगितल्याप्रमाणे ध्यान आणि आत्मचिंतन आवर्जून करावं. रोज ध्यान करावं, यामुळे मानसिक शांतता मिळेल आणि तुमची अंतर्गत ऊर्जा संतुलित राहील. नवीन विषय शिकण्यासाठी किंवा एखाद्या कोर्समध्ये प्रवेश घेण्यासाठी योग्य ही वेळ आहे, त्यामुळे नवीन ज्ञान मिळवावं. शिवाय पैशाचा योग्य वापर करावा. बचत आणि दीर्घकालीन गुंतवणूक यावर लक्ष केंद्रित करावं. आपल्या निर्णयावर विश्वास ठेवावा आणि संधीचा फायदा घ्यावा. कठीण परिस्थितीतही सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करावा. आता काय करू नये, तर विशेषतः आर्थिक किंवा व्यावसायिक निर्णय घेताना शांतपणे विचार करावा. घाईघाईने निर्णय घेऊ नये. आत्मविश्वास कमी होण्याची शक्यता असते, त्यामुळे स्वतःवर आणि आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवावा. नकारात्मक विचारांमध्ये अडकू नये. खाण्यापिण्याच्या सवयी आणि व्यायामाकडे विशेष लक्ष द्यावं. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. याचबरोबर स्वतःचे निर्णय स्वतः घ्यावेत आणि इतरांच्या मतांवर पूर्णपणे अवलंबून राहू नये. शिवाय ताणतणाव वाढवणाऱ्या परिस्थितीतही संयम ठेवावा आणि विचारपूर्वक कृती करावी. जर तुम्ही या सूचनांचं पालन केलं तर दोन हजार पंचवीस हे तुमच्यासाठी आत्मविकास, यश आणि आनंदाचं वर्ष नक्कीच ठरू शकेल.
याचबरोबर mulank 7 असलेल्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीसमधील आर्थिक बाबतीत मार्गदर्शन हवं असेल तर काय करावं हेही बघूया. प्रत्येक महिन्याचं बजेट तयार करावं आणि अनावश्यक खर्च टाळावेत. दीर्घकालीन बचतीसाठी योजना आखाव्यात. बचतीवर लक्ष केंद्रित करावं. नंबर दोन, गुंतवणूक योग्य ठिकाणी करावी. जसं जमीन, जुमला, शेअर्स, म्युच्युअल फंड किंवा सोनं यामध्ये गुंतवणुकीसाठी चांगला हा काळ आहे. मात्र कोणताही निर्णय घेताना तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. नंबर तीन, तुमच्या उत्पन्न, खर्च आणि बचतीचं पुनरावलोकन नियमितपणे करावं. यामुळे तुमची आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल. नंबर चार, नवीन उत्पन्न स्रोत शोधावं. दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला नवीन आर्थिक संधी मिळतील. अतिरिक्त काम किंवा उपक्रमांद्वारे उत्पन्नाचे नवीन मार्ग शोधावेत. नंबर पाच, आर्थिक नियोजन करावं. घर खर्च, मुलांचं शिक्षण किंवा भविष्यातील मोठ्या खर्चासाठी नियोजन आत्ताच सुरू करणं गरजेचं ठरू शकतं. आता आर्थिक बाबतीत काय करू नये तर भावनेच्या आहारी जाऊन गुंतवणूक करू नये. आर्थिक निर्णय घेताना घाई गडबड किंवा भावनिक होऊन काम करू नये. अनावश्यक कर्ज घेणं टाळावं. उधार घेण्याऐवजी बचतीचा उपयोग करावा. फार धोका असलेल्या योजना जसं की अनोळखी व्यवसाय, उच्च परतावा देणाऱ्या स्कीम यामध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करावा. फसवणुकीपासून सावधान राहावं. कोणत्याही आर्थिक व्यवहारात पूर्णपणे खात्री करूनच पाऊल टाकावं. याचबरोबर लक्झरी आयटम्सवर अनावश्यक खर्च टाळावा. गरज आणि इच्छा यामधील अंतर समजून घ्यावं. पैशाचा वापर उधळपट्टीसाठी करू नये. दोन हजार पंचवीस हे वर्ष mulank 7 असलेल्या व्यक्तींसाठी आर्थिक स्थैर्य, नव्या संधी आणि यशाचं असेल. जर तुम्ही योग्य नियोजन, संयम आणि सल्ल्याचा आधार घेतला तर त्याचा नक्कीच तुम्हाला लाभ मिळू शकेल. श्री गणेशाच्या आशीर्वादानं तुमच्या आर्थिक प्रगतीसाठी सदैव साथ मिळेल. तर ही होती दोन हजार पंचवीस बद्दल mulank 7 विषयीची माहिती. तुम्ही अंकज्योतिषाच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस वर्षाचं भविष्य जाणून घेऊ इच्छिता का? तर त्यासाठी तुमची mulank संख्या महत्त्वाची आहे. तुमच्या जन्मतारखेवरून तुमचा mulank कसा शोधावा आणि दोन हजार पंचवीस वर्षाबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी कृपया तुमची जन्मतारीख कमेंट करून शेअर करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.